नमस्कार. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पर्यावरण व वातावरणीय बदल विभागातील सहकाऱ्यांचे त्यांच्यासाठी पर्यावरण काय जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
एन्व्हायरमेंट माझ्यासाठी आहे भवताल.
पर्यावरण म्हणजे माझ्यासाठी जीवनस्रोत आहे.
पर्यावरण म्हणजे माझ्यासाठी सराउंडिंग.
Environment is life.
गुंतागुंतीची आणि तेवढ्याच कलात्मकतेने मांडलेली संकल्पना ही पर्यावरण आहे माझ्यासाठी.
पर्यावरण म्हणजे माझ्यासाठी पृथ्वीवर अस्तित्वात असलेली जीवसृष्टी जी आहे तिच्यासाठी असलेलं वरदान आहे.
Interdependence in the ecosystem.
Karuna, compassion.
To adapt.
एक रिस्पॉन्सिबिलिटी.
आणि या पर्यावरणाच्या संरक्षणासाठी तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात कोणता बदल केला?
उदाहरणार्थ आता मी पाचव्या मजल्यावरती राहतो हाजी अली मोहम्मद कॉलनीमध्ये. मी शक्यतो जिन्याचा वापर करतो. ऑफिसमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी लिफ्टच्या ऐवजी जिन्याचा वापर करतो. ऊर्जा वाचवणं हे त्यासाठी महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर मी आता इलेक्ट्रिकल व्हेकल घेतलेली आहे, त्यामुळं माझा प्रवास देखील आता कार्बन न्यूट्रल असणार आहे. प्लास्टिक हे टाळतो मी, कापडी पिशवी वापरतो आणि माझ्या घरामध्ये वेस्ट सेग्रिगेशन आणि कॉलनीमध्ये पण होईल याची मी दखल घेतलेली आहे. कटाक्षानं ही गोष्ट पाळ पाळतो आम्ही. ओला कचरा आणि सुका कचरा हा सेग्रिगेट करणं हे बंधनकारक आम्ही केलेलं आहे. आजूबाजूलाही सगळ्या लोकांना ते सांगितलेलं आहे.
आपल्या रोजच्या जीवनात जसं जमेल तसं, जसं पाण्याचा जाणीवपूर्वक वापर करणं किंवा जसं आपण लाईटचे बटन्स वगैरे जेव्हा आपल्याला गरज नसेल तेव्हा स्विच ऑफ करणं, सार्वजनिक वाहतुकीचा वापर करणं, हे सर्व करायचा मी प्रयत्न करते.
मी एक स्वतःचं एक किचन गार्डन बनवलं आहे, तर जे पण वेस्ट पाणी तयार होतं तर त्याचा वापर मी त्याच्यासाठी करतो.
आमची शेती आहे, त्या शेतीसाठी आम्ही नेहमी सेंद्रिय खतांचाच वापर करतो आणि पाणी देण्यासाठी ठिबक सिंचनाचा वापर करतो, तसेच सोलार हीटरचा वापर करतो.
पर्यावरणाच्या संरक्षणासाठी सध्या मी कारपुलिंगचा वापर करते ऑफिसला येताना आणि भाजीपाला म्हणा किंवा घरचं सामान आणण्यासाठी मी कापडी पिशवी घरातून घेऊन जाते आणि त्यातूनच सामान आणते.
First step that I'm taking is separating dry waste and wet waste while segregating the waste that I get that gets produced in my house.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की प्रवासासाठी मी फक्त सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ज्या आहेत, बसेस आणि रेल्वे तसेच शेअर्ड रिक्षा यांचा वापर करतो.
मेक श्योर कि मैं सिंगल यूज प्लास्टिक का ना यूज़ करूँ, जिसके अंदर पॉलीथीन्स, कटलरी, कैरी बैग्स ये सब आते हैं. तो I make sure कि मैं वो नहीं यूज़ करूँगा. मैं कपड़े का बैग रखता हूँ ऑफिस जाते समय और आते समय भी, और वीकेंड्स में भी मैं वो यूज़ करता हूँ.
सो आम्ही आमच्या घरातला कचरा सेग्रिगेट करतो. प्लास्टिक वेस्ट, ई वेस्ट सगळं सेग्रिगेट करून महिन्याभराचं साठवून मग ते वेंडर्सना पर्टिक्युलर देतो.
म्हणजे जरी संकट हे जागतिक संकट असलं तरी त्याला तोंड देण्यासाठी ज्या काही उपाययोजना करायच्या त्या स्थानिक उपाययोजना असणार आहेत. आणि प्रत्येक व्यक्तीनं जर त्या आपल्या आचरणातून काही गोष्टी आपण अंगीकारल्या, म्हणजे उदाहरणार्थ प्लास्टिकला नाही म्हणून सांगितलं आपण, किंवा वेस्ट सेग्रिगेशन केलं, इलेक्ट्रिक वाहनाचा वापर केला, आपल्या वाढदिवसाला किंवा घरामध्ये जे सदस्य आहेत त्यांच्या वाढदिवशी जर आपण प्लांटेशन केलं तर पर्यावरणाचं रक्षण हे आपोआपच होणार आहे.
छोट्या पावलातून मोठा बदल घडवूया, गरज असेल तिथेच वापर करूया. जागतिक पर्यावरण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.